तर मी व्यक्त करतो, कारण मला 10 वाजता यायला सांगितलं होतं, मला 11 वाजले. डोळ्यांना न्याय देता देता उशीर झाला थोडा. सर्वप्रथम आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. विलासराव देशमुख फाऊंडेशन लातूर यांच्या वतीनं आज इथं आयोजित करण्यात आलेल्या महिला उद्योजिका VDF बाजारच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेल्या, ज्यांचं मार्गदर्शन आत्ताच आपण प्रास्ताविक रूपामध्ये ऐकलं, त्या संगीताताई मोळवणीजी, प्रीतम जाधवजी, त्या संयोजकामधील उपस्थित गजानन बोयनीजी, आमच्या महिला अध्यक्षा शिलाताई पाटील, स्मिताताई खानापुरे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अभयदादा साळुंके, किरण जाधवजी, प्राचार्य बालाजी वाकुरे सर, राजकुमार जाधवजी, प्रीतमताई जाधव, सोनाली थोरमोटेजी, शीतल फुटाणेजी, खाजाबानू बुरानजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व इतर मान्यवर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले खूप जणांची नावं घेता येतील, पण सगळ्यांची नावं न घेता सर्व सर्व सन्माननीय उपस्थित बंधू भगिनींनो आणि उद्योजक भगिनींनो, उपस्थित एक नाव मात्र मला नक्कीच घ्यावं लागेल, डॉक्टर सविता काळगेजी. विसरलं तर माझा प्रॉब्लेम होऊन जायचा. या नक्कीच उद्योजकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या VDF बाजाराचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरं तर कौतुक करावं तेवढं कमी आहे. जवळपास 150 महिलांनी आज इथं स्टॉल उभा केलेले आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला उद्योजिका आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये पुढे येताना बघून नक्कीच मला मनस्वी आनंद होतो. आपल्या लोकसंख्येच्या 50% या महिला असताना सुद्धा आत्तापर्यंतच्या काळामध्ये आपल्या भागामध्ये महिला उद्योजिका जितक्या प्रमाणात पुढे येणं अपेक्षित होतं तेवढ्या त्या येऊ शकल्या नाहीत. वर्षानुवर्ष चालू असलेल्या सगळ्या परंपरा कदाचित याला कारणीभूत असतील.
पण या महिला उद्योजिका खरंच म्हणजे वेगवानपणे काम करून आणि प्रामाणिकपणे काम करून नक्कीच येत्या काळात आपला जो ठसा आहे तो महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या नकाशावर नक्की उठवतील अशी मला अपेक्षा आहे आणि त्या नक्कीच या माझ्या अपेक्षेला खऱ्या करून दाखवणाऱ्या आपल्या कर्तृत्ववान महिला आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, याचा मला आनंद होतो आणि मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो. या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करणं, त्यांच्या आर्थिक वाटचालीला चालना देणं, विशेषतः मागासवर्गीय महिलांना प्रोत्साहन देणं, अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम या बचत गटाच्या माध्यमातून घेतले जातात. बरेच बचत गट हे महिला उद्योजकाच्या रूपात आता आपणाला समोर येताना दिसत आहेत. व्हीडीएफच्या माध्यमातून खूप समाजोपयोगी कामं करत असताना आत्ताच ताईंनी सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्हीडीएफ आपलं कार्य करत असतं. आदरणीय भाभीच्या सहकार्याने, आदरणीय अमित भैयांच्या मार्गदर्शनाखाली व्हीडीएफ वाटचाल करत असताना असंख्य महिलांचा सहभाग आणि व्हीडीएफच्या इतर आमच्या पुरुष मित्रांचा सहभाग सुद्धा त्यांच्या वाटचालीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो. महिलांचं आरोग्य असेल, त्यांची आर्थिक उन्नती असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक वेगवेगळे प्रश्न असतील, या वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून ते सोडवण्यासाठी व्हीडीएफ काम करतात. आणि नक्कीच या गोष्टीसाठी कधीही मी हे बघितलं नाही की काम थोडं आणि त्याचा प्रसार जास्त, त्याची पब्लिसिटी जास्त, अशा पद्धतीचं काम कधी व्हीडीएफनं केलेलं नाही. याबद्दल मी सगळ्या या टीमचं अभिनंदन या निमित्तानं करू इच्छितो. सायलेंटपणे काम करत राहणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं कार्य पोहोचवणं, या कार्याच्या माध्यमातून त्यांना मदत करणं, हेच प्रामाणिकपणे ही टीम काम करत असते. यांच्या या कार्याला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. महिला उद्योजकांच्या बाबतीमध्ये सरकार बऱ्यापैकी योजना राबवत असतं आणि या योजनांच्या माध्यमातून कुणालाही कधीही कुठेही जर अडचण असेल तर आम्ही सर्वजण आमच्या टीमसहित तुमच्या मदतीसाठी तयार आहोत, एवढं या निमित्तानं महिला उद्योजकांना मी सांगू इच्छितो. आणि तुमच्या अडचणीमध्ये कुठेही तुम्हाला गरज लागेल तेव्हा तुम्ही आम्हाला आवाज द्या. आमच्या टीमपैकी कुणी ना कुणी तुमची मदत करायला नक्की तुमच्यासाठी उपलब्ध असेल. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कुठल्या योजनांच्या स्वरूपात जर कोणाला मदत लागली तर नक्की माझं ऑफिस 24 तास त्यांच्यासाठी उघडं आहे. कधीही तुम्ही येऊन त्या ऑफिसमध्ये मला संपर्क करा. आदरणीय भैयासाहेबांच्या ऑफिसमध्ये संपर्क करा, आदरणीय भाभीसाहेबांच्या ऑफिसमध्ये संपर्क करा. आमची सगळी टीम तुम्हा सगळ्यांसाठी 24/7 उपलब्ध असेल, एवढं या निमित्तानं सांगतो. तुमच्या या उत्कृष्ट अशा कार्याला परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. मला आणि डॉक्टर सविता मॅडमना आपण बोलवलं, सन्मान दिला, त्याबद्दल सगळ्या टीमचं परत एकदा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे बाहेर या.
मी नाही आहे, मी बसले उगं. मी विसरले गुगल पे.
होय.
28 नंबरला दोन टेबल घेऊन ये.
एक देव लागतंय आणखी हे आहे का?
हा, सांग आता हिला सांगा हो तुमच्या भाऊ जाईल बायकोला.
किती किंमत आहे?
500 रुपये जोडी.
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 असं हे करायचं ना, चिटकवायचं?
नाही नाही, ठेवायचं देवासमोर. काम झालं की ठेवून टाकायचं, पण पुढच्या वर्षी use होतं.
ठेवायचं.
हा.